नमस्कार, मी श्री Vasant ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून जागतिक हास्य दिनाच्या विषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. प्रथम माझ्यातर्फे हसण्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांना जागतिक हास्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जागतिक हास्य दिन दरवर्षी मे महिन्याच्या पहिल्या रविवारी साजरा केला जातो. हा दिवस पूर्णपणे हसण्यासाठी समर्पित आहे. या दिवशी देश विदेशात विविध प्रकारच्या विनोदी स्पर्धांचे आयोजन केले जाते. सर्व लोकांच्या मानसिक आणि शारीरिक विकासासाठी हसणे खूप फायदेशीर आहे. जागतिक हास्य दिनाची सुरुवात. जागतिक हास्य दिन 1998मध्ये पहिल्यांदा मुंबईत साजरा करण्यात आला, जेव्हा हास्य योग चळवळीचे संस्थापक डॉक्टर मदन कटारिया यांनी त्या चळवळीद्वारे एक सिद्धांत मांडला. हळूहळू उद्याने आणि मैदाने सकाळी हास्याच्या गर्जनेने भरू लागली. अशा प्रकारे लाफ्टर योगाच्या आगमनाने जागतिक हास्य दिनाचा जन्म झाला. जागतिक हास्य दिन दरवर्षी मे महिन्यात साजरा केला जातो. त्याची तारीख बदलत राहते, कारण हा दिवस मे महिन्याच्या पहिल्या रविवारी साजरा केला जातो. दरवर्षी मे महिन्याच्या पहिल्या रविवारी साजरा केला जातो. हसण्याचे खरे तर अनेक मानसिक आणि शारीरिक फायदे आहेत. जागतिक हास्य दिवस महत्त्वाचा आहे, कारण तो लोकांना त्यांचा आनंद पसरवण्यासाठी आणि जगाला एक चांगले स्थान बनवण्यासाठी प्रोत्साहित करतो. हसल्याने तणाव दूर होतो आणि शरीराला आराम मिळतो. जागतिक हास्य दिनाचा इतिहास. जागतिक हास्य दिनाची सुरुवात भारतातूनच झाली. जागतिक हास्य दिनाची स्थापना 1998मध्ये झाली आणि पहिला उत्सव 10 मे 1998 रोजी मुंबई, भारत येथे आयोजित करण्यात आला, ज्याचे आयोजन जगभरातील हास्य योग चळवळीचे संस्थापक डॉक्टर मदन कटारिया यांनी केले होते. हे साजरे करण्यामागचा सर्वात मोठा उद्देश समाजातील वाढता तणाव कमी करणे हा होता. दैनंदिन व्यवहारामुळे लोकांच्या आयुष्यात हसण्याची शक्यता कमी होत आहे. अशा रीतीने 1998मध्ये विचार आला की असे काही का करू नये ज्याच्या बहाण्याने लोक एकमेकांशी बोलतील आणि थोडा वेळ तरी हसतील. जागतिक हास्य दिनाचा उद्देश लोकांना आनंदाला प्राधान्य देण्यासाठी प्रोत्साहित करणे हा आहे. निरोगी आणि परिपूर्ण जीवन जगण्यासाठी हास्याच्या असंख्य फायद्यांची जाणीव करून देणे हा या जागतिक हास्य दिनाचा उद्देश आहे. म्हणून जागतिक हास्य दिनाचे उद्दिष्ट लोकांना जोडणारे साधन म्हणून हास्याविषयी जागरूकता पसरवणे हा आहे. हसण्यामुळे तुमचे मानसिक आरोग्य तर सुधारतेच, पण तुमचे शारीरिक आरोग्य सुधारण्यासही मदत होत करते. 10 मे 1998 रोजी भारतातील मुंबई येथे पहिली जागतिक हास्य दिन बैठक झाली. इंटरनॅशनल लॉफ्टर क्लबचे सुमारे 12,000 सदस्य या कार्यक्रमात सहभागी झाले आणि या आनंदाच्या दिवशी हसले. यानंतर हॅपी डेमिक हा भारताबाहेर साजरा केला जाणारा पहिला जागतिक हास्य दिवस होता. 9 जानेवारी 2000 रोजी कोपनहेगन, डेन्मार्क येथे झालेल्या आणि सुमारे 10,000 लोकांनी हजेरी लावलेल्या या कार्यक्रमाची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली. हसण्याचे फायदे. जर तुम्ही निद्रानाशाच्या समस्येशी झुंज देत असाल तर दिवसभरात अधिकाधिक हसण्याची संधी शोधा. असे केल्याने तुमच्या झोपेची व्यवस्था होईल. हास्य शरीराला मेलाटोनिन तयार करण्यास चालना देते, मेंदूद्वारे सोडले जाणारे हार्मोन्स जे झोपेचे नियमन करते. हसण्याने रोगप्रतिकारशक्तीही वाढते, जी आजच्या काळात खूप महत्त्वाची आहे. हसण्याचे शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्यावर विविध सकारात्मक परिणाम होतात. जगभरातील अनेक देशांमध्ये हास्य आणि त्याचे फायदे यांना प्रोत्साहन देण्यासाठी विविध कार्यक्रम आणि उपक्रम आयोजित करून जागतिक हास्य दिन साजरा केला जातो. या कार्यक्रमामध्ये हास्य योग सत्र, comedy show, laughter flash mob आणि इतर मजेदार आणि मनोरंजक क्रियाकलाप समाविष्ट आहेत.
असे अनेक विनोदवीर भारतात जन्माला आले आहेत, ज्यांनी आम्हाला पोट धरून हसवले आहे. Javed Jaffrey, Johnny Lever, Mehmood, Johnny Walker, Rajendranath Asrani, Rajpal Yadav, Laxman Berde, Ashok Saraf, Dada Kondke, Bharat Jadhav आणि हास्य जत्रामधील बरेचसे कलाकार हे एवढी मोठी पडद्यावरची नावं आहेत की जेव्हा जेव्हा त्यांनी अभिनय केला तेव्हा लोक आपलं सर्व दुःख विसरून जोरजोरात हसू लागले. या सर्व व्यक्तींनी आयुष्यात कधीही वाईट वेळ पाहिली नाही, पण नेहमी हसत राहण्याच्या त्यांच्या छंदामुळे त्यांना वेगळी ओळख मिळाली. हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की हसणे हा जीवनाचा एक महत्त्वाचा पैलू आहे आणि आपण हसण्यासाठी आणि आनंद घेण्यासाठी वेळ काढला पाहिजे. असे केल्याने आपण आपले शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्य सुधारू शकतो आणि अधिक शांत आणि आनंदी जगासाठी योगदान देऊ शकतो, कल्याण वाढवू शकतो आणि तणाव आणि नैराश्य कमी करू शकतो. म्हणून म्हणतात, हसा आणि हसवा. जागतिक हास्य दिनाचे महत्त्व. निरोगीपणाला प्रोत्साहन देते. हसण्याचे अनेक आरोग्य फायदे आहेत, ज्यात तणाव कमी करणे, रोगप्रतिकारशक्ती वाढवणे आणि रक्तदाब कमी करणे समाविष्ट आहे. हास्यांचा प्रचार करून जागतिक हास्य दिन आरोग्यास प्रोत्साहन आणि एकूण आरोग्य सुधारण्यास मदत करतो. लोकांना जोडते. जागतिक हास्य दिन जगभरातील लोकांना हास्याच्या आनंदात सहभागी होण्यासाठी सर्वत्र आणतो. हे विविध सांस्कृतिक पार्श्वभूमी आणि जीवनाच्या क्षेत्रातील लोकांना जोडण्यास मदत करते, समुदायाची आणि एकत्रतेची भावना वाढवते. सकारात्मकता पसरवते. हसणे सांसर्गिक आहे आणि जेव्हा लोक एकत्र हसतात तेव्हा ती सकारात्मक ऊर्जा निर्माण करते, जी संपूर्ण समाजात पसरते. जागतिक हास्य दिन सकारात्मकता आणि आनंद पसरवण्यास मदत करतो, ज्याचा आपल्या सभोवतालच्या लोकांवर प्रभाव पडू शकतो. जागरूकता वाढवते. जागतिक हास्य दिन साजरा करून आम्ही हास्याचे आनंद, महत्त्व आणि त्याचे अनेक फायदे याबद्दल जागरूकता वाढवतो.
आम्ही हास्य योग चळवळ आणि हास्याद्वारे आरोग्य, आनंद आणि शांती वाढवण्याच्या त्यांच्या ध्येयाबद्दल जागरूकता देखील पसरवतात. हसण्याचे काही फायदे. वेदना कमी होतात. हसण्यामुळे वेदना कमी होतात, तसेच शरीरातील एंडोर्फिन सोडल्यामुळे स्नायूचा तणाव कमी होतो. अवयव उत्तेजित होतात. लाफ्टर थेरपीच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या शरीरात ताजे ऑक्सिजन घेऊ शकता. हे स्नायू, फुफ्फुस आणि हृदय उत्तेजित करते. एंडोर्फिन बाहेर पडतात. तसेच हसल्याने शरीरात रक्ताभिसरण चांगले राहते, ज्यामुळे तुम्ही हृदयविकार टाळू शकता. मूड चांगला राहतो. हसण्याने आपला मूड देखील चांगला राहतो. थोड्या वेळासाठी का होईना, पण आपण त्या तणावातून बाहेर येतो. आपलं दुःख विसरतो. हसणे या मानसिक समस्यांना तोंड देण्यास आणि तुमचा स्वाभिमान सुधारण्यास मदत करते. कॅलरीज बर्न होतात. तुम्हाला माहीत आहे का की हसण्याने कॅलरीजही बर्न होतात? जर तुम्ही दिवसातून 10 ते 15 मिनिटे हसलात तर तुम्ही सुमारे 40 कॅलरीज बर्न करू शकता. त्यामुळे जर तुम्हाला कॅलरीज बर्न करून तुमचे वजन नियंत्रणात ठेवायचे असेल तर तुम्ही दररोज 15 मिनिटे या ना त्या कारणाने हसण्याचा प्रयत्न केला पाहिजे. चांगली झोप येते. रात्री झोप येत नसेल तर त्याचे उपचारही लाफ्टर थेरपीमध्ये दडलेले आहेत. एका अभ्यासानुसार खूप हसल्याच्या काही सेकंदात सेरेब्रल कॉर्टेक्स इलेक्ट्रिकल इम्पल्स किंवा इलेक्ट्रिकल इम्पल्स सोडते. अशा परिस्थितीत जेव्हाही तुम्हाला रात्री झोप येत नाही तेव्हा झोपण्यापूर्वी एखादा कॉमेडी सिनेमा किंवा पुस्तक वाचा. यामुळे तुम्हाला चांगली झोप येऊ शकते. प्रतिकारशक्ती सुधारते. इतकंच नाही तर हसण्याने शरीराची प्रतिकारशक्ती सुधारते हेही अनेक अभ्यासातून समोर आले आहे. हसण्यामुळे अँटीबॉडीज तयार करणाऱ्या टी पेशींची संख्या वाढते, ज्यामुळे वारंवार आजारी पडण्याची शक्यता कमी होते. हास्य हा मानवी सौंदर्याला खुलवणारा सर्वात मुख्य अलंकार आहे. तेव्हा हसा आणि छान छान दिसा. जागतिक हास्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 5 मे जागतिक हास्य दिन. हसता हसता सामोरे जा आयुष्याला, तरच घडवू शकाल भविष्याला. कधी निघून जाईल आयुष्य कळणार नाही, आत्ताच हसरा क्षण परत मिळणार नाही. माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना जागतिक हास्य दिनाच्या दिलखुलास हसत हसत हार्दिक शुभेच्छा. आपला दिवस हास्यमय जावो.
मनात हसा, गालात हसा, सहज हसा, जोरात हसा, खदखदा हसा, गडबड्या लोळत हसा, कसे पण हसा, पण हसत राहा. जागतिक हास्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जागतिक हास्य दिन. जागतिक हास्य दिनानिमित्त तुमच्या सर्वात आवडता चुटकुला, जोक किंवा आपल्या आयुष्यातील एक हास्यास्पद प्रसंग सांगताना व्हिडिओ रेकॉर्ड करून आपल्या मित्रमंडळींना पोस्ट करा. मनसोक्त हसा आणि हसवा, जीवन फुलासारखे फुलवा. जागतिक हास्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हास्य म्हणजे नाते अतूट बांधणारा धागा. शुभेच्छक श्री Vasant ज्ञानदेव More. माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.